नमस्कार, Aamrapali News Channel च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वसई पूर्व सातिवली येथे भारतीय बौद्ध महासभेच्या शाखेची स्थापना. सारनाथ बुद्ध विहार सातिवली येथे दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा शाखेची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी पालघर जिल्हा सरचिटणीस किरण जाधव गुरुजी व श्याम मनोहर गुरुजी आले होते. दोघांनीही खूप सुंदर मार्गदर्शन केले व नवीन शाखा स्थापन केली. सातिवली गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. बौद्धाचार्य संतोष जाधव यांनी सूत्रसंचालन केले. भारतीय बौद्ध महासभा शाखा सातिवलीची कार्यकारिणी अध्यक्ष म्हणून आयुष्यमान कल्याणी सुशांत जाधव यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष म्हणून आयुष्यमान राजेश रघुनाथ गायकवाड, विनोद भालचंद्र गायकवाड, चिंतामण बाबू जाधव, रंजना जयेश पवार, निलेश मनोहर सावंत यांची कोषा यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली. संघटक म्हणून सुशांत रघुनाथ जाधव, प्रमिला सोनवणे, ज्योती पवनगीत भातानकर, अभय सुरेश कांबळे, मनीषा सुनील गायकवाड, करुणा संतोष जाधव, दीपचंद रामनाथ बौद्ध, रमेश विजय जयस्वार, प्रतिभा हेमंत गायकवाड, मनीषा सुनील गायकवाड, शुभ शुभांगी रवींद्र खंडारे, छोटेलाल गौतम, प्रमोद उत्तम जावीर, प्रशांत हनुमंत साठे, राणी रवींद्र खंडारे, प्रवीण शिरग जानराव आणि प्रवीण पाटील इत्यादी मान्यवरांची संघटक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.